आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जाहीरपणे माफी मागितली. बाबासाहेबांना आयुष्यभर मी बाप मानणारा माणूस, मी उघडपणे नतमस्तक होऊन माफी मागतो. आमदार जितेंद्र आव्हाड यांचे दिलगिरी व्यक्त करणारे शब्द पाहूया सविस्तर वृत्तांत.
हे करत असताना रागाच्या भरात अनावधानाने माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती लिहिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं, ज्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता. त्यामुळे मुळीच मुद्दामून केलं नाही. रागाच्या भरात, मनुस्मृतीवरतील रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय. मी त्याच्यात उघडपणाने म्हटलं आहे की मी लीन होऊन नतमस्तक होऊन ह्या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो. आणि खरोखरच मला वाईट वाटलं, कारण का बाबासाहेबांना आयुष्यभर बाप मानणारा मी माणूस आहे. मी कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जय भीमशिवाय भाषण संपत नाही. मी कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहेत असं म्हटल्याशिवाय थांबत नाही. मला कधीही काही वाटत नाही त्यांना बाप म्हणत असताना.